नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री maji ladki bahin yojana या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे दीड दीड हजार रुपये असे एकूण मिळून तीन हजार रुपये हे एकत्र शेतकऱ्यांच्या म्हणजेच लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. होय मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मुख्यमंत्री maji ladki bahin yojana या योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा अजूनही लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही आणि आता सप्टेंबर महिना लागलेला आहे. म्हणजेच आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे दोन्ही पैसे एकत्र येणार का, तर या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्या परत येत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री maji ladki bahin योजनेचा पहिला हप्ता व इतर हप्ते हे लाभार्थ्यांना वेळेवरच मिळालेले आहेत. या योजनेत पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये हे त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा केले जातात. पण अनेकांना आता प्रश्न पडला आहे की पुढील हप्ता म्हणजेच ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता हा नेमका कधी मिळणार. शासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक महिन्याचा हप्ता हा त्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दहा दिवसांच्या आत थेट त्यांच्या खात्यावरती जमा केला जातो. म्हणजेच पुढील हप्ता ऑगस्ट महिन्याचा व तसेच सप्टेंबर महिन्याचा हा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. होय मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे दोन्ही हप्ते हे आता एकत्रच लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे जमा करण्यात येणार आहेत. हे दोन्ही हप्ते ऑफिशियल तारखेनुसार म्हणजेच उदाहरणार्थ सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा पहिल्या आठवड्यात हे तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यावरती, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकाच दिवशी तीन हजार रुपये हे थेट त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, शासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा हप्ता प्रशासकीय कारणांमुळे वेळेवर जमा झालेला नाही. त्यामुळे आता सरकारने निर्णय घेतलेला आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे दोन्ही हप्ते हे एकत्र एकाच दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. मित्रांनो, मात्र लक्षात ठेवा, तुम्हाला त्या अगोदर तुमचे बँक खाते आधारशी लिंक करणे गरजेचे आहे, तसेच के वाय सी पूर्ण करणे गरजेचे आहे आणि मोबाईल नंबर अपडेट करणे सुद्धा हे गरजेचे आहे. तर तुम्हाला तुमच्या खात्यावरती मुख्यमंत्री maji ladki bahin योजनेचे तीन हजार रुपये एकाच दिवशी एकाच खात्यावरती मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.